हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि हा श्रावण महिना बावीस ऑगस्टला या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. तर या पिठोरी अमावस्येच्या दिवशी श्रावण महिन्याची समाप्ती होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची पूजा, उपासना आणि धार्मिक कार्यांसाठी खूप विशेष मानला जातो. या महिन्यात शिव आणि शक्तीची आराधना केली जाते, त्यामुळे भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. श्रावण हा संपूर्ण महिना भगवान शिवशंकरांना समर्पित असल्यामुळे आपण या महिन्यामध्ये जे काही मंत्र, जप, सेवा करतो तर त्याचं आपल्याला विशेष फळ हे प्राप्त होत असतं. श्रावण महिन्यात सोमवाराचे उपवास करणे खूप शुभ मानलं जाते आणि हे उपवास केल्याने भगवान शिवशंकर, माता पार्वती हे प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तसेच हे व्रत स्त्रियांनी केले तर त्यांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. श्रावण हा महिना भगवान शंकरांचा आवडता महिना आहे आणि या महिन्यात शंकराची पूजा केल्यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होत असते. तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये व्रतासोबतच भगवान शिवशंकरांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. श्रावण महिन्यामध्ये फक्त एकदा कोणत्याही परिस्थितीत या झाडाला नक्की स्पर्श करून यायचा आहे, त्यामुळे शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचा दारिद्र्य, गरिबी नष्ट होऊन घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घरातील गरिबी ही नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची भगवान महादेव हे पूर्ण करतील. तर असे कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे आणि हा उपाय कोणत्या दिवशी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावण महिना संपण्या अगोदर करायचा आहे. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवशी करा. यंदा श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आलेले आहेत आणि त्यातील एक सोमवार हा अठ्ठावीस जुलैला झालेला आहे. आता एकूण तीस सोमवार अजून बाकी आहेत, तर तुम्ही या तीन सोमवारांपैकी हा उपाय कुठल्याही सोमवारी करू शकता. आणि जर तुम्हाला सोमवारच्या दिवशी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपलं एखादं खूप महत्त्वाचं काम असतं, अगदी आपण शंभर टक्के ते काम पूर्ण होण्यासाठी आपले देत असतो, आपलं काम देखील पूर्ण होण्यासाठी येतं, पण अचानकपणे अशा काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि ते काम आपलं पुन्हा अपूर्ण राहतं आणि त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा कष्टाला आणि मेहनतीला फळ मिळत नाही. जेव्हा आपल्या कुंडलीतले ग्रह कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश हे कधीच मिळत नाही आणि म्हणून विशिष्ट तिथींवरती जर आपण काही प्रभावी उपाय जर केले तर आपल्या कुंडलीतले ग्रह हे मजबूत होतात आणि आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक कार्यामध्ये यश हे मिळत असतं. तसेच तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्याकडे हवा तसा म्हणावा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा आला तरी तो तुमच्याकडे टिकत नसेल, काही ना काही कारणाने तुमच्या हातून घरातून पैसा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल. बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी फक्त पाचशे रुपये खर्च करायचे असतात, पण तिथे गेल्यानंतर अचानक काहीतरी अडचणी येतात आणि तिथे सहजच अगदी आपण दोन हजार रुपये खर्च करून येत असतो. तर आपल्या हातून पैसे खर्च होतात म्हणजे काय, तर लक्ष्मी आपल्या हातामध्ये स्थिर नाही. प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्याकडे स्थिर असणं हे खूप महत्वाचं आहे आणि म्हणून लक्ष्मीला टिकवून ठेवण्यासाठी आपल्या सर्व आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच वेळेला आपल्या घराच्या आजूबाजूला अशी जळावू प्रवृत्तीचे लोक राहतात, ती आपल्या समोर खूप गोड बोलतात पण त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट असते आणि ते नेहमी आपलं वाईट होण्याचाच प्रयत्न करत असतात आणि असे शत्रू जे असतात तर ते आपल्यावरती गुप्त वार करत असतात आणि म्हणून असा शत्रू दोष त्याचबरोबर शत्रूचा त्रास नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोंची असतील, आई मुलांची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल तर तुम्ही श्रावण महिन्यात हा उपाय जर केला तर तुमच्या घरातील सर्व वादविवाद, कटकटी, दोष, अडचणी या नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदू लागेल. तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही देखील पूर्ण होईल. बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, पण प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही या झाडाला स्पर्श केला तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही नक्कीच पूर्ण होईल. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. त्यामधले एक दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित आपण काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते. आणि ही एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. बेलाच्या झाडाला हिंदू धर्मात खूप महत्वाचं स्थान आहे. या झाडामध्ये साक्षात महादेव वास करत असतात आणि श्रावण महिन्यामध्ये या झाडामध्ये एक दैवी शक्ती आलेली असते आणि त्यामुळे जर आपण या झाडाच्या संबंधित उपाय जर केले तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि भगवान शंकरांच्या पूजेत बेलाच्या पानांना फार महत्व आहे.
बेलाचं झाड हे अत्यंत पवित्र आणि त्यांच्या पानांना बिल्वपत्र असं म्हणतात. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणून असं म्हटलं जातं की बेलपत्राशिवाय शंकराची पूजा ही अपूर्ण असते. बेलाच्या पानांमध्ये जी तीन पानं एकत्र असतात त्याला ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचं प्रतीक मानलं जातं आणि बेलाच्या झाडाला तीर्थक्षेत्राचं महत्व जे आहे तर ते प्राप्त झालेले आहे. आणि म्हणून जर आपण श्रावण महिन्यामध्ये फक्त बेलाच्या झाडाचे दर्शन जरी घेतलं तरी तरी आपण पापमुक्त होत असतो. आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण जर बेलाच्या झाडाला जल अर्पण केलं तर आपला प्रखर पितृदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. आणि या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बेलाच्या झाडाची जर आपण नित्य नियमाने पूजा केली तर वंशवृद्धी होत असते, संततीचं संरक्षण होत असतं. इतकं महत्व या वृक्षाला दिलं जातं. आता ज्या दिवशी आपण हे उपाय करणार आहे तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर आपलं शरीर जे आहे तर ते पवित्र होतं. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. प्रदोष काळ हा भगवान महादेवांच्या पूजेमध्ये खूप महत्वाचा काळ मानला जातो, त्यामुळे तुम्ही या काळात हा उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पाणी तुम्हाला भरायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, थोडंसं कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे. त्यामध्ये दोन वातींची मिळून एक दो जोडवात ही लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे आणि नसेल तर मग तुम्हाला तेल घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये सप्तधान्य घ्यायचं आहे, म्हणजे सात प्रकारचे धान्य, ज्यामध्ये गहू, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हे आवर्जून असावे. पांढऱ्या तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. इतर तुमच्याकडे कुठल्याही डाळ्या असतील तर त्या डाळी घेतल्या तरीही चालतील. असं तुम्हाला सात प्रकारचं सप्तधान्य जे आहे तर ते एक मूठभर एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर या वस्तू सर्व घेऊन तुम्हाला बेलाच्या झाडाजवळ जायचं आहे. गेल्यानंतर त्या झाडापाशी तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती असेल तर अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर हे जल तुम्ही दोन्ही हाताने तुमच्या झाडाच्या मुळांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करून झाल्यानंतर सप्तधान्य हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. महामृत्युंजय मंत्राचा अकरा वेळेला तुम्हाला जप करायचा आहे. शक्य असेल तर एकशे आठ वेळेला करा. त्यानंतर तुम्हाला हे सप्तधान्य आपल्या हातामध्ये ठेवूनच मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे सप्तधान्य तुम्हाला झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे आणि उजव्या हाताचा स्पर्श झाडाच्या खोडाला करायचा आहे. त्यानंतर मनोमन आपली इच्छा व्यक्त करायची आहे. मग तुमचे शारीरिक, मानसिक किंवा इतर कुठलीही इच्छा असेल, शत्रू तुम्हाला त्रास देत असतील किंवा पैशांच्या अडचणी अडचणी असतील तर जी काही इच्छा तुम्हाला आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि पुन्हा दोन्ही हात जोडून जी इच्छा तुम्ही व्यक्त केलेली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे.
तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करायचा आहे. असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यामध्ये जर आपण बेलाच्या झाडाला स्पर्श करून आपली इच्छा व्यक्त केली तर भगवान महादेव हे प्रसन्न होऊन भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. पुराणानुसार असं म्हटलं जातं की संपूर्ण विश्वाची निर्मिती ही बेलपत्रापासून झाली होती आणि कारण एका काळी माता पार्वतीच्या घामाचा थेंब हा मंदारचल पर्वतावर पडला आणि त्यातून त्या बेलाच्या झाडाची निर्मिती जी आहे तर ती झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या झाडात अनेक रूपांमध्ये ती राहते, त्यांची सर्व रूपे या बेलपत्रात राहतात आणि म्हणून महापुराणानुसार असं म्हटलं जातं की या झाडाच्या मुळात गिरिजा, खोडांमध्ये माहेश्वरी, फांद्यांमध्ये दक्षिणी आणि पानात पार्वती या रूपात वास करत असते आणि बेलाचे पान हे पार्वतीचे प्रतिबिंब असल्याने भगवान शिवशंकरांना बेलाचे पान हे अर्पण केलं जातं. आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये जो व्यक्ती बेलाच्या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीवरती भगवान महादेव हे प्रसन्न होतात आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून श्रावण महिन्यामध्ये करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.